गोपाल कृष्ण भगवान की जय मी पंधरा अध्याय म्हणायले गीतेतला ओम श्री परमात्मने अथ वाच, श्रीभगवान मूलमद शाख मश्वत्थम प्राहुरव्यम छंदांश्य पर्णानी यस्त वेद स वेदवेत अदश्च ऊर्धं शाखा गुण प्रवृद्धा विषय प्रबला अदश्च मूलासतता कर्माबंधी मनुष्य लोके न रूपमश तथोपलभ्यते नो न ना चादीर न चा संप्रतिष्ठा अश्वत्थमेनं स्वीरुडमूलमसङ्गशस्त्रेण दृढेन चित्वा ततः पदं तत्परिमार्गितव्यं यस्मिन् गता न निवृतन्ति भूयाः तमेव चाद्यं पुरुषं प्रपद्ये यत प्रसृता पुराणि निर्माणमोहाजितसङ्गदोषाध्यात्मनित्या विनिवृत्तकामाः द्वैंद्वैर्यमुक्ता सुखदुःख स्वज्ञे रगच्छन्त मूढा पदमयं तत सूर्यो न सशङ्को न पावकः यद्गत्वा तद्धाम परमं मम ममेवांशो जीवलोके जीवभूतः ಮನಸ್ಸೇಷ್ಠ್ರಿ ಪ್ರಕೃತಿಸ್ಥಾನ ಕರ್ಷತಿ ಶರೀರ ಎದುನೋತಿ ಯಚ್ಚಾ ಉತ್ಕ್ರಾಮತೀಶ್ವರ ಗೃಹಿತ್ವೆ ಸಂಯಾತಿ ವಾಯುರಗಂಧಾ ವಾಸೆಯ ಶ್ರೋತ್ರ ಚಕ್ಷುಸ್ಪರ್ಶನ ಚ ರಶನ ಘ್ರನೇವನ ವಿಷಯನುಪಶೇವತೆ ಉತ್ಕ್ರಾಮ ಸ್ಥಿತಿ ವ್ಯಾಪಾನ ಗುಣಾನ್ವಿತ विमूढनानु पश्यन्ति पश्यन्ति ज्ञानचक्षुषः यतं योगिनश्चैनं पश्यन्त्यात्मनिवस्थितं यतन्तो प्याकृतात्मान् नो नयनं पश्यन्त चेतसा यदादित्यगतं तेजो जगद्भासे तेखिलं यच्छान्द्रमष्ये चाग्नो ते विधिमामकम् ಭೂತಾನಿ ಭೂತಾರೇ ಹೇಮೋಜಸ ಪುಷ್ನಾಮಿ ಚೌಷಧಿ ಸರ್ವಾ ಸೋಮೋ ಭೂತ್ ರಸತ್ಮಕ ಅಹಂ ಭೂತ್ವಾ ಭೂತ್ ಪ್ರಾಣಿ ದೇಹಮಾಶ್ರಿ ಪ್ರಾಪನಸಮುಕ್ತ ಪಚಾಮ ಚತುರ್ವಿಧಂ ಸರ್ವ ಚಾಹಂ ಹೃದಯವಿಷ್ಟೋ ಮತಸ್ಮರ್ತಿಮೋಹನಂಚ ವೇದ್ಯ ಸರ್ವೇರ್ಹಮೇವ ವೇದೋ ವೇದಾಂತಕೃದೇದೇವಚ ದ್ವಾಮೋ ಪುರುಷೋ ಲೋಕೆ ಕ್ಷರಸಾಕ್ಷರವೇ ಕ್ಷರಸರ್ವಾ ಭೂತುಸ್ಥೋಕ್ಷರ ಉಚಿತೆ ಉತ್ತಮ ಪುರುಷಸ್ತ್ವನ್ಯ ಪರಮತ್ಮೇದ ಯೋ ಲೋಕತ್ರಭರ್ತವೆಶ್ವರ ಯಸ್ಮತ್ತಕ್ಷರಮತಿಹಮರದಿ ಚೋತ್ತಿ ಲೋಕೇ ವೇದೆ ಪ್ರಥಿತುರುಷೋತ್ತಮ ಯೋ ಮಾೂಢೋ ಜಾತಿ ಪುರುಷೋತ್ತಮ ಸರ್ವರ್ವವಿಜತಿ ಮಾಂ ಸರ್ವ ಭಾರತಗುಹ್ಯಾಮ ಶಾಸ್ತ್ರ ಮ್ಯಾ ನಗ ಎದ್ಬುಧ್ವ बुद्धिमान ओम ओ श्रीमद्भगवद्गीता श्रीमद्भगवगीता ब्रह्मविद्याय नाम योगशास्त्रे श्रीकृष्णाजुनसंवादे पुरुषोत्तम योगे नाम पंचोदश गोपाल कृष्ण भगवान की जय